सदा सरवणकर साहेब शिवसेनेत असताना अनेकदा शिवसेनेच्या उद्धवजींच्या बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली जिंकून आले आणि जिंकून आल्यानंतर जे एक शिवसेनेला प्रेरित असलेलं काम ते नक्की त्यांनी चांगलं केलं. परंतु ते जसे त्यांनी उडी मारली गद्दार गटात, त्यानंतर मात्र त्यांचा ऱ्हास होणं चालू झालं. तुम्ही 20 कोटी आणा नाही तर 50 कोटी आणा, लोकांनी त्या ह्याच्यामध्ये कोटीला नाकारलं. सदा सरवणकर साहेबांचं वागणं आमच्या पक्षात असताना अतिशय चांगलं होतं आहे, मी उगाच त्यांना नाव ठेवणार नाही. पण सरकार कसं करतंय, सरकार हा जो काही म्हणजे सरकार म्हणजे कोण, मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी हे मिळूनच ज्या याच्यामध्ये सनदी मार्गाने महेश सावंत निवडून आला, लोकांनी त्याला निवडून दिलं, त्या सनदी मार्गाने आलेल्या आमदाराला 2 कोटी, पण 2 कोटी, पण त्या कोटीमध्ये पण जे कलेक्टर आहेत ते कलेक्टर वेळेवर MSCP MSDPचा जो फंड असतो तो कलेक्टर वेळेवर रिलीज करत नाही. अशा पद्धतीने गळचेपी चाललेली आहे आमदारांची. जे शिंदे गटात आहेत ते 50 कोटी 100 कोटींनी फुकतायत आणि जे सनदी मार्गाने निवडून आलेत त्यांना पेपरवर दाखवतायत पण त्यांना तोही फंड मिळत नाही. याचा अर्थ त्या असलेल्या तिथल्या नागरिकांवर अन्याय होतोय.